सत्तावीस तारखेला भारतीय जनता पार्टीमध्ये Mama Rajwade असेल, मी असेल, अजय बागुल असेल, आमचे सगळे बाळा पाठक, आमच्या सगळ्यांचा प्रवेश करायचा ठरला. त्या संदर्भामध्ये मंडल आयोग, मंडळाची पंच आमच्या भारतीय जनता पार्टीची जे मंडळ असते त्या मंडळाची आमदार व इतर पदाधिकाऱ्यांची जी मिटिंग झाली त्या मिटिंगमध्ये एकवीस तारखेचं जे सत्तावीस तारखेचं जे नियोजन आहे ते कोण कशा पद्धतीने केलं पाहिजे, कोण कोण नेते येणार आहे, कोण पदाधिकारी येणार आहे, त्यांचं नियोजन कसं असलं पाहिजे, त्यासाठी सभागृहाचं जे नियोजन आहे ते कसं असलं पाहिजे या संदर्भामध्ये मिटिंग झाली आणि त्या मिटिंगसाठी सर्व पदाधिकारी उपस्थित होते. रावसाहेब थोरात सभागृह हे ठिकाण ठरलेलं आहे आणि ते आता फायनल झालेलं आहे. आत्ता तर फक्त गिरी गिरीश महाजन आणि नाशिकचे तीन आमदार आणि भारतीय जनता पार्टीचे नाशिक जिल्ह्याचे पदाधिकारी इथपर्यंतच मला माहिती आहे. महाराष्ट्राचे जे अध्यक्ष आहे ते येतील किंवा त्यांना आणण्याचा आमचा प्रयत्न चालू आहे.